जेव्हा श्री स्वामी समर्थ अक्कलकोटच्या पवित्र भूमीवर अवतरले, तेव्हा समाज अनेक चुकीच्या समजुतींनी ग्रासलेला होता. त्या काळात विधवा स्त्री म्हणजे दुर्दैव, अपशकून, अशुभ अशी अमानवी धारणा लोकांच्या मनात घट्ट रुजलेली होती. नवऱ्याच्या निधनानंतर जणू तिचं अस्तित्वच संपलं आहे असा क्रूर विचार समाज करत होता. मंदिरात गेली तर लोक मागे सरकायचे, तिच्या सावलीलाही घाबरायचे. अशा अंधकारमय वातावरणात स्वामी समर्थ हे करुणेचा दीप बनून उभे राहिले. एकदा अक्कलकोटात एक तरुण विधवा स्त्री स्वामींच्या दर्शनासाठी आली. मनात अपार श्रद्धा होती, पण लोकांनी तिला अडवलं. तू अपशकुनी आहेस, स्वामींकडे जाऊ नकोस, असे शब्द तिच्या कानावर पडले. ती दूर उभी राहूनच नमस्कार करत राहिली. तेव्हा स्वामींची नजर तिच्यावर पडली. क्षणात स्वामी उठले आणि संपूर्ण सभेत मोठ्याने म्हणाले, अगं आई, इकडे ये. सगळे अवाक झाले. विधवा स्त्रीला आई म्हणून संबोधणं? लोकांच्या नजरा खाली झुकले. ती थरथरत स्वामींच्या चरणी गेली. स्वामींनी तिच्या मस्तकावर करुणेचा हात ठेवला आणि म्हणाले, जिवंत स्त्री कधीच अपशकुनी नसते. ते शब्द केवळ त्या स्त्रीसाठी नव्हते, तर संपूर्ण समाजासाठी होते. स्वामी पुढे म्हणाले, देवाने ज्या रूपात जन्म दिला ते रूप पवित्रच असतं. स्त्री विधवा असो वा संसारिणी, ती माते समानच आहे. ज्याला स्त्रीत दोष दिसतो तो मला ओळखूच शकत नाही. त्या एका घटनेने अक्कलकोटची हवा बदलली. विधवा स्त्रियांना मंदिरात मुक्त प्रवेश मिळाला. भक्तीवर कोणाचाही मक्तेदारी नाही हे स्वामींनी स्पष्ट केलं. ते म्हणायचे, पवित्रता वस्त्रात नाही, मनात असते. मन शुद्ध असेल तर देव आपोआप प्रगट होतो. एकदा एका भक्ताने विचारलं, स्वामी, ती तर विधवा आहे ना? स्वामी हसून म्हणाले, मीही तर संसाररहित आहे, मग मी अपशकुनी का नाही? सभागृहात शांतता पसरली. स्वामींच्या शब्दांनी समाजातील भिंती कोसळू लागल्या. विधवा स्त्रियांच्या डोळ्यात पुन्हा आशेचा प्रकाश दिसू लागला. स्वतःवरचा विश्वास त्यांना परत मिळाला. स्वामी म्हणायचे, जिच्या आयुष्यात दुःख आहे तीच खरी साधिका. विधवा स्त्री म्हणजे वैराग्याचं जिवंत रूप आहे. तिच्या डोळ्यात देव दिसतो. एकदा स्वामींनी एका विधवा स्त्रीकडून दिवा पेटवून घेतला. लोक चकित झाले. स्वामी म्हणाले, या ज्योतीत माझंच तेज आहे. त्या दिव्याने मंदिर उजळलं आणि समाजाचा अज्ञानही जळून गेलं. स्वामी समर्थांचा संदेश स्पष्ट होता. स्त्रीचा अपमान म्हणजे देवाचा अपमान. जिथे करुणा नाही तिथे मी नाही. ते म्हणायचे, विधवा स्त्री दुर्बळ नसते, ती संयम, श्रद्धा आणि शक्तीचं प्रतीक आहे. आजही अक्कलकोटात या कथा सांगितल्या जातात. आजही अनेक विधवा स्त्रिया स्वामींच्या पादुकांजवळ बसून म्हणतात, स्वामी आमचं घर आहेत. स्वामींची शिकवण सांगते, संसार संपला म्हणजे आयुष्य संपत नाही. वैराग्य सुरू झालं म्हणजे परमेश्वर जवळ येतो. विधवा म्हणजे अपशकून नाही, ती तर देवमायेचं रूप आहे. मित्रांनो, आजचा समाज बदलला आहे, पण या कथा आपल्याला माणुसकीची आठवण करून देतात. स्वामी समर्थांनी समाजाला प्रेम, करुणा आणि समानतेचा खरा अर्थ शिकवला.
जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा मत कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया.